सोलापूरच्या माढा तालुक्यात एक हृदय पिळवून टाकणारी घटना घडली. एका नवविवाहित तरुणीचा दुर्दैवी अंत झाला. संबंधित विवाहित तरुणी अंघोळीच्या बाथरूममध्ये गेली होती. यावेळी घडलेल्या एका अनर्थामुळे तिचा जागीच तडफडून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती माढा पोलिसांना दिली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. एका नवविवाहित तरुणीचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. साक्षी रणवीर चांगभले असं मृत पावलेल्या बावीस वर्षीय विवाहित तरुणीचं नाव आहे. काही दिवसांपूर्वीच त्याचं माढ्यातील एका तरुणासोबत लग्न झालं होतं. लग्नानंतर सर्व काही सुरळीत सुरू होतं, पण गुरुवारची सकाळ साक्षीसाठी जीवघेणी ठरली. घटनेच्या वेळी ती आंघोळीच्या बाथरूममध्ये गेली होती. तिथे हीटर लावण्यात आलेला होता. यावेळी हीटरला धक्का लागल्याने विवाहितेला विजेचा जोरदार धक्का बसला. त्या बाथरूममध्येच खाली कोसळल्या. या घटनेची माहिती मिळताच कुटुंबियांनी तातडीने विद्युत प्रवाह बंद केला. तसेच साक्षीला तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, पण डॉक्टरांनी रुग्णालयात जाताच साक्षीला मृत घोषित केले. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असून पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत.